आणि अदू काढणार व्यंकू महाराजांची समजूत. व्यंकू महाराजांना होतोय पश्चाताप. कलर्स मराठीवरील indrayani maliket आला नवीन ट्विस्ट. व्यंकू महाराजांनी इंदूला अदूच्या प्रेमाबद्दल सांगितलं होतं, त्यानंतरच ती लग्नाला होकार देते. पण त्यांना जेव्हा इंदू आणि गोपाळच्या नात्याबद्दल समजतं तेव्हा त्यांना खूप अस्वस्थता वाटते. तर आता इंदू आणि अदू मिळून व्यंकू महाराजांची समजूत काढणार आहेत.
गुराचं दर्शन घ्यायला गेले तेव्हा व्यंकू महाराज भेटले. जे काही घडलं त्याचा दोष स्वतःला देत होते. गोपाळांनी माझ्यामध्ये त्यांच्यामुळे दुरावा आला असं वाटतं त्यांना. मी मी बोलले त्यांना की तुमचा याच्यात.
तर इंदू आणि अदू मिळून व्यंकू महाराजांची अस्वस्थता दूर करतील का? व्यंकू महाराजांनीच इंदूला अदूच्या भावनांबद्दल सांगितलं होतं, हे जेव्हा गोपाळला कळेल तेव्हा काय करेल गोपाळ? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं channel Tellychakkar regional like, share आणि सबस्क्राईब करा.